कुडाळ तालुक्यात वेताळ बांबर्डे गावातल्या भोगलेवाडी कदमवाडी हातेरी या रस्त्याची पार दुरवस्था झाली आहे. जागोजागी मोठे मोठे खड्डे पडले आहेत. याकडे प्रशासनाचं लक्ष वेधूनसुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे अखेर ग्रामस्थांनाच रस्ता डागडुजीसाठी रस्त्यावर उतरावं लागलं. भोगले कदमवाडी हातेरी या रस्त्यावरून नेहमीच वाहनांची वर्दळ असते. या भागातून वाहनं हाकताना वाहनचालक, स्थानिक तसंच विद्यार्थी वर्गाला मनस्ताप सहन करावा लागतोय. याशिवाय या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचून खड्ड्यांचा अंदाज येत नाही. त्यामुळे या ठिकाणी वाहनांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे येत्या एक ऑगस्टपासून एस टी बस सेवा बंद करण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कदमवाडी इथल्या ग्रामस्थांनी एकत्र येत रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याचं आणि झाडी तोडण्याचं काम केलं.
हा रस्ता भोगलेवाडी ते हातेरी मुख्य रस्ता, जोड रस्ता आहे आणि या रस्त्याच्या अ, कदमवाडी आणि भोगलेवाडी या दोन्ही वाडींच्या मधून हा रस्ता जातो. या दोन्ही वाडीत सुमारे दोनशे लोकवस्ती आहे आणि ह्या रस्त्याला सुमारे पंधरा ते वीस वर्ष होऊन गेली आहे. पी एमच्या माध्यमातून हा रस्ता झालेला होता. त्यानंतर या याच्याकडे शासनाने पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही वारंवार अ, शासनाकडे याची अ, मागणी केलेली आहे, अ- अर्ज केलेले आहेत. पी एमवाले सांगतात की आमचं अ, काही संबंध नाही, आता आता तो जिल्हा परिषद वर्ग वर्ग झालेला आहे. जिल्हा परिषद म्हणते आमच्याकडे नाही, पी डब्ल्यू डीकडे आहे, असं एकमेकावर ते सारखं टोलवत राहतात. या रस्त्याने सध्या एस टी वाहतूक होणे पण अ, काही दिवसांनी बंद होईल. खूप मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि या एस टी बंद झाली तर शाळेतल्या मुलांचे खूप हाल होणार आहेत. त्यामुळे आज आम्ही या दोन्ही वाडीतले ग्रामस्थांनी मिळून, कदमवाडी नळ्याचा पचा मिळून श्रमदानाने हा रस्ता तात्पुरती डागडुजी केली आहे, खड्डे बुजवले आहेत. तरी शासनाने गणपतीपूर्वी तरी या रस्त्यावर लक्ष देऊन डागडुजी करावी अशी आमची विनंती आहे, नाही अन्यथा आम्ही उग्र आंदोलन छेडू.
आम्ही वारंवार सुद्धा म्हणजे आम्ही डेपोत सुद्धा कळवलेलं आहे, पण अ, ह्या रस्त्याच्या म्हणजे खड्डे पडल्यामुळे आम्हाला एस टी म्हणजे अ, आमचं एस टीचं नुकसान होतंच. एस टीचं नुकसान झाल्यामुळे आम्हाला म्हणजे आमचे सुद्धा पैसे कापतात म्हणून पण आम्ही लोकांना वारंवार सुद्धा सांगून अ, म्हणजे अ, रस्त्याची अशी अवस्था झालेली आहे. ह्या कारण ह्या रोजच्या रुटीनमध्ये शाळेची मुलं वगैरे कायम प्रवास करत असतात आणि कायमची ही गाडी चालू आहे, तरी पण ह्या रस्त्याच्या बे म्हणजे दुरावस्थेमुळे अ, आम्हाला त्याचा नाहक त्रास भोगावा लागतो म्हणजे प्रशासनाकडून. कारण प्रशासन आमचे म्हणजे गाडीचं नुकसान झालं की प्रशासन आमचे पैसे कापते. त्याच्यामुळे म, रस्त्याची चांगल्या पद्धतीने म्हणजे अ, वाटचाल करावी अशी आमची नम्र विनंती आहे.
गणेशोत्सव तोंडावर आलाय. चाकरमान्यांना कोकणात येण्यासाठी रोरो, जलमार्ग, हायवे असे पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासन कामाला लागलंय. पण ग्रामीण भागातले रस्ते मात्र दिवसेंदिवस दुर्लक्षित होऊ लागलेत असंच म्हणावं लागेल.